पिंपरी चिंचवड शहरातील दापोडी परिसरातील अतिक्रमण कारवाई दरम्यान अतिक्रमण विभागात कार्यरत असणाऱ्या दोन महिला सुरक्षा रक्षकांनी भाजी विक्रेत्या महिलेला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. रस्त्याच्या कडेला भाजी विक्री करणाऱ्या महिलेचा भाजीचा गाडा जप्त करण्याची कारवाई करत असताना झालेल्या वादातून महिला सुरक्षा रक्षक संबंधित महिलेला मारहाण करत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. अतिक्रमण काढण्यासाठी महापालिकेने एक पथक नेमलं आहे, ज्यामध्ये एम एस एफ जवान तैनात करण्यात आले आहेत. या जवानांची मदत घेऊन अतिक्रमण विरोधी कारवाई केली जाते. मात्र अशी कारवाई करत असताना अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांना मारहाण करता येत नाही, तरी देखील अशा प्रकारची मारहाण केल्याने आता महापालिका प्रशासन काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
ए ताई, उचल.
गाडी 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 अगं राहू दे ना गाडी.